बिलोली तालुकास्तरीय एकावन्नव्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाला पंधरा डिसेंबर रोजी घेण्यात आलं. त्यात टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणारे प्रदर्शन मांडणी स्पर्धेत माध्यमिक गटातून कुंडलवाडी येथील के रामलू शाळेने तिसरा क्रमांक पटकावून जिल्हा स्तरासाठी निवड करण्यात आली आहे. यामध्ये विज्ञान प्रदर्शन के रामलू शाळेच्या प्राथमिक माध्यमिक गटांनी सहभाग घेऊन तालुका स्तरातून माध्यमिक गटातून पियुष संजय अहमद, श्रीजा प्रमोद पाठक या बायोडिग्रेडेबल प्लांट्स या विषयावर टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करून तृतीय क्रमांक पटकावलाय. तर राजेश देवीदास कांगडे याची प्रयोगशाळा सहाय्यक गट प्रयोगशाळा उपयोगी साहित्य या माध्यमातून गटातून प्रथम क्रमांक मिळवून जिल्हा स्तरासाठी निवड झाली. याच्या या यशाबद्दल त्याचे विज्ञान विषयक शिक्षक विकास मिसाळे आणि संध्याराणी पाठक, तेजस्विनी रामपुरे, दक्षायणी नुग्रावार यांचे शाळेचे संस्थापक अध्यक्ष सायरेड्डी ठाकूरवार, सचिव यशवंत संगमवार, संचालिका रमा ठाकूरवार आणि प्राचार्य टी नरसिंगराव, मुख्याध्यापक मठवाले आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, गावकऱ्यांनी अभिनंदन करून कौतुक केलंय. Nagorao Lolapur, A I news, Kundalwadi, Nanded.